संत तुकोबारायांचा पालखी सोहळा आज बारामती तालुक्यातून इंदापूर तालुक्यात प्रवेश करता झाला. इंदापूरच्या वेशीवर म्हणजे भवानीनगर येथे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यासह प्रशासकीय व्यवस्थापनाने आणि अधिकाऱ्यांनी देखील या पालखीचं स्वागत केलं. यावेळी दत्तात्रय भरणे वारकऱ्यांसोबत फुगडी खेळण्यात हे रममाण झाले होते. यावेळी दत्तात्रय भरणे यांनी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या रथाचं काही काळ सारथ्य देखील केलं. भवानीनगरमधील विश्रांती आटोपून पालखी सोहळा सणसरकडे मार्गस्थ झाला. सणसर येथे पालखी सोहळ्याचं नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. यानंतर पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथे होणार आहे. हे पालखी सोहळ्यातील सर्वात सुंदर रिंगण आणि पहिलं रिंगण मानलं जातं. पुण्यानंतरचं हे पहिलंच गोल रिंगण असतं. साहजिकच इंदापूर तालुक्यात हा पालखी सोहळा प्रवेश करता झाला आहे.
थोडासा रथ पुढे घ्या, थोडासा रथ पुढे घ्या, थोडासा रथ पुढे घ्या. ज्या.